प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवणार असून या संदर्भात धाराशिव व सोलापूर संपर्क प्रमुख अमोल जगदाळे आणि सोलापूर शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांनी भूमिका मांडली. स्थानिक प्रश्न, शेतकरी, युवक व सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या केंद्रस्थानी ठेवून निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. Jankranti Newsचे प्रतिनिधी संतोष कासे यांनी त्यांच्याशी संवाद साधला असता आगामी काळात संघटन मजबूत करून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यावर पक्षाचा भर राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
आज आपण प्रेस ह्यासाठी घेतलेली आहे. माननीय संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आम्ही सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवत आहे आणि त्यासाठी संपूर्ण जबाबदारी AB फॉर्मची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळं मी आज शहरात येऊन माननीय अजित भाऊ कुलकर्णी शहराध्यक्ष तसेच आमचे शहरची पूर्ण टीम यांच्याकडे इथले निर्णय स्थानिक लेवलला युती करणे, किती वार्ड लढवणे, हे सर्व जबाबदारी मी ह्यांच्याकडे शहराध्यक्षाकडे दिलेली आहे. तर आता पुढील शहराध्यक्षांना विचारा तुम्ही.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय बच्चूभाऊंच्या आदेशाने महानगरपालिका पूर्ण महाराष्ट्रात लढवली, त्याबरोबर सोलापूर सुद्धा महानगरपालिका लढवण्याचे ठरवलेले आहे. प्रभाग क्रमांक 21 असेल, 20, 21 असेल, 14, 8 आणि 15 काही प्रभागांना टार्गेट केलेले जवळ 8 ते 10 आम्ही लढवणे ठरवलेलं आहे. काही पक्ष आहेत, काही पक्ष म्हणण्यापेक्षा अजितदादा गटांचे कडनं आम्हाला बोलवण्यात आलं आणि शरद पवार साहेबांच्या पक्षातून सुद्धा बोलवण्यात आलं आणि आम्ही सुद्धा एक दोन पक्षांकडे म्हणजे गेलो होतो, जेणेकरून की बाबा आपण एक चर्चा करावी म्हणून. तर मैत्री लढत करण्याचा जो विषय आहे तो आलेला आहे, त्या स्थानिक नेत्यांवर आमची चर्चा आहे आणि ते पण स्थानिक नेत्यांना चर्चा झाली असताना वरिष्ठांना, पक्षांच्या वरिष्ठांना किंवा पक्षप्रमुखांना, प्रदेशाध्यक्षांना चर्चा करून सांगलेले. मी सुद्धा आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत आमचे वरिष्ठ असतील, आमचे अमोल जगदाळे असतील संपर्क प्रमुख, हे आदरणीय आमचे बच्चूभाऊंना म्हणजे इथला जो काही आढावा आम्ही ठरवल तो आढावा जो आहे तो पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवतील आणि तिथून जे काही निर्णय होईल त्याच्यानंतर आपण प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आपण केलेलं काम, आंदोलन वगैरे लोकांना किती पोहोचलो, अनेक जे काही आपण ह्याचे कामं केलेले आहेत, समाज उपयोगी कामं केलेले आहेत, तर कुठपर्यंत आपण हे लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि आपण काय करू शकतो, लोक आपल्याला बाबा महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये आपल्याला स्वीकारतील किंवा अशी अपेक्षा आम्ही सोलापूरकरांकडून मी बाळगतो. आणि आमचे संपर्क प्रमुख जमीर भाई शेख यांच्याकडे सुद्धा काही पक्षांचे निरोप आले आहेत, बाकीचं काय असतील ते खुलासा जमीर शेख करतील.
एकीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच पक्ष या ठिकाणी ज्यांना शड्डू ठोकत असताना प्रहार आता यांच्या सोबत आता जे ना दोन हात करण्यासाठी तयार आहे. आपण बघत असाल गेल्या 50-60 वर्षापासून महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर आज अवस्था सोलापूर शहराची खेड्यापेक्षाही खराब आहे. सर्वच पक्ष म्हणतात, काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, ते सांगतात की आम्ही खूप विकास केला. तर खूप विकास केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर शहराला हे मोठा खेडा का म्हटलं जातं, याचा उत्तर त्या पक्षांनी देणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलंय की आज सुद्धा चांगले दिवाबत्तीने रस्ते नाहीये, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य प्रश्न दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि याच्याकडे मात्र कोणी लक्ष देत नाहीये. तर याच्यासाठी प्रहार निवडणूक लढवणार आहे. प्रहारचे 7-8 प्रभाग आम्ही टार्गेट करून त्या चांगल्या पद्धतीने कसं लढून जिंकता येईल ते आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि या माध्यमातून सांगतो की अनेक पक्षाकडून जसं की MIM बरोबर सुद्धा काही आमची चर्चा चालू आहे, राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीवर चर्चा चालू आहे, काँग्रेसची काही पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा चालू आहे, समाजवादी पार्टीचे काही लोक भेटून गेले. तर आम्हाला एवढंच म्हणायचंय की जो शहराचा विकास करल, शहराच्या सामान्य लोकांचा जो प्रश्न मार्गी लावल त्यांच्याबरोबर एकतरी आम्ही जाऊ, नाहीतर आम्ही स्वतंत्र लढण्याचा असा विचार करतोय. आणि बऱ्याच ठिकाणी आमचा आता वंचित बरोबर पण चर्चा चालू आहे की वंचित, MIM आणि प्रहार अशी एक चर्चा काही लोक घडवत आहेत, आमच्यापर्यंत काही निरोप आलेले आहेत. तर तशा पद्धतीचा निरोप जर समजा तिघांचा एकमत झाला तर त्याही पद्धतीने पुढे नसं तर अजितदादा गटाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचाही काही म्हणजे निरोप आहे, ते म्हणतात की आमच्यासोबत येऊन लढा. तर आता कसं आहे, भाजप सोडून इतर कुठल्याही पक्षाबरोबर आम्ही युती करून आघाडी करून लढण्यासाठी तयार आहोत. कधी सोडली साथ? धरली कधी होती?
भाजप बरोबर नाहीच आहे आम्ही पहिल्यापासून.
नाही, धरली कधी होती?
चुकीचं आहे.
अनेक वर्ष आपण भाजपाबरोबर काम केलेलं आहे, बच्चू कडू पण भाजपा
बघा, आम्ही तुम्हाला अजून एकदा मी सांगतो, आम्ही भाजप सोबत कधीच नव्हतो. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना एक चांगले व्यक्ती म्हणून बच्चू भाऊ त्यांच्या सोबत गेलो होतो. भाजप सोबत आम्ही कधीच गेलो नाही, कधीच जाणार
एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही दिव्यांग मंत्रालय देतो म्हटल्यानंतर बच्चू भाऊंनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेलेलं आहे. आता तुम्ही ते फ्लॅशबॅक मध्ये गेलं की ते देवेंद्र फडणवीसांनी फोन केला, हे ते या गोष्टी वेगळ्या आहेत. पण एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही होतो कायमचे आणि भविष्यात जर एकनाथ शिंदे साहेबांनी जर आम्हाला बोलवलं तर एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहू, पण बीजेपी बरोबर नाही. कारण दिव्यांग मंत्रालय मंजूर करणारा एकमेव माणूस महाराष्ट्रातला आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री होते साहेब एकनाथ शिंदे साहेब. भाऊंना शब्द दिला होता आणि दिव्यांगांसाठी बच्चू भाऊ त्यांच्याबरोबर गेलेले होते.
नाही. कधी युती होणार नाही, बिना लग्नाचे राहू पण ती युती करणार नाही. आता तुम्हाला सांगतो, दोनदा लग्न झाल्यासारखी परिस्थिती, एकदा पार्टीची, नंतर आता आहे.
आणि बसले मांडीला मांडी लावून, मांडीला मांडी लावून बसलेत ना.
याचंही उत्तर मिळणं गरजेचं आहे ना.
100% मधनं खालिद मनियारचं नाव म्हणजे अव्वल स्थानी आहे.
चालू आहे.
आहे का? ते थांबणार आहे
100%.
नाही नाही, उभा करू आम्ही त्यांना.
हो हो हो, 100% उभारणार.
ते नाराजगी आहे.
नाही, नाराज वगैरे कोण नाही आहेत. कसं असतं माहिती का की एखाद्या गोष्टीला होत असतं
नाराज काही नाहीये आमचं.
ओ अयुब भाई, पूरे शहर की प्रेस चालू है.
ते पाहिजे. हा,
एखादे विषय को जो
नाही,
नाराज
अच्छी चीज.
पक्षाचं तुमच्या
हाँ, तो नाराज विराज कौन भी
नाराज महाराज वगैरे आपण काय महाराज नाही आहेत.
हो, नाही नाही, विचारू द्या की प्रश्न.
नहीं, सब जन लड़ने वाले. हाँ,
पक्ष उमेदवार उभारणार.
म्हणजे पदाधिकारी का?
किती जागांसाठी तुम्ही?
पदाधिकारी म्हणून फक्त खालिद मनियारची टीम आणि आमचे अब्बास अली यादगिरी प्रभाग क्रमांक 11 मधनं हे शहर उपाध्यक्ष आहेत, ते इच्छुक आहेत, त्यांची टीम तयार आहे सध्या तरी.
नाही, ते काय म्हणतात
पण
नाही, किती
किती जागा प्रहार लढवणार म्हणतात
पदाधिकारी म्हणून
जागा लढवणार असं म्हणत त्यांना
ते.
जे 8 ते 10 प्रभागामध्ये आमची तयारी चालू आहे.
8 ते 10 प्रभाग आम्ही लढवणार आहोत.
प्रभाग.
हो, प्रभाग
हो,
तर तुम्ही मगाशी सांगितलं की 20 जागा लढवणार.
प्रहार प्रहार दिव्यांगांसाठी, महिलांसाठी काम करते म्हणून सांगतात. तुम्ही सगळे जी नावं सांगता आता तुम्ही सगळे तुमचे पदाधिकारीच आहेत, दिव्यांग.
त्यांना प्रथम रेफर राहील. महिला तर 2 आहेतच, 2 महिला आणि 2 जेंट्स, हे ते शासनाचाच नियम आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या दिव्यांगामध्ये पण पहिल्यांदा रेफर, जर आमचा दिव्यांग जर एखाद्या ठिकाणी उभा राहत असेल ना, आम्ही तिथे जर असेल समजा, तर आम्ही बॅकला जाऊ, पण दिव्यांगाला चान्स देऊ.
नाही नाही, दिव्यांगांना आपण पहिल्यांदा देऊ.
दिव्यांग असतील, तृतीय पंथी असेल त्यांना सुद्धा आम्ही सन्मानाने ज्यांना तिकीट द्यायला तयार आहोत.
तयार आहे.
दिव्यांगच नाही तर तृतीय पंथी सुद्धा आले तर आम्ही त्यांना द्यायला तयार आहे सन्मानाने. आणि मातब्बरांच्या विरोधात काही दिव्यांग असतील, तृतीयपंथी असेल, त्याचंही आम्ही प्लॅनिंग करतो की मातब्बर जे लोक आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही देण्यासाठी प्रयत्न करतोय.
एवढी मोठी केंद्रात बीजेपीची सत्ता आहे, महाराष्ट्र राज्यात बीजेपीची सत्ता असून सुद्धा आपले इथले जे पालकमंत्री आहेत ते असफल ठरलेले. नगर परिषदमध्ये 12 जागा ते 3 जागा आलेले आहेत ना, तरी पण सगळेजण जर बीजेपी मध्ये गेले, सगळे कोण उठसूट बीजेपी मध्ये, कोण उठसूट बीजेपी, मग बीजेपी मध्ये ओरिजिनल जे कार्यकर्ते आहेत, काय काही समजा काँग्रेसमध्ये काही लोक नाराज आहेत, ते सुद्धा माझ्या काही टच मध्ये आहेत. जर आम्हाला इकडे नाही मिळालं तर इकडे द्यावं लागेल तुम्हाला म्हणून त्यांना सुद्धा आम्ही सन्मानाने आले की त्यांना पण तिकीट देण्याचे आम्ही म्हणजे प्रयत्न करून 100% संबंधित वरिष्ठांशी चर्चा करून त्यांचं पण समाधान करू.
भाजपमधले सुद्धा काही नाराज प्रहारकडे येण्यासाठी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत. येणाऱ्या वेळेत तुम्हाला समजेल की कशा प्रकारे गेम चेंजर प्रहार ठरल. आणि मी तुम्हाला जास्ती सांगत नाही, 4 जर नगरसेवक प्रहारचे महानगरपालिकेमध्ये गेले तर महापौराला खांद्यावर बसून बाहेर आणल्याशिवाय, आयुक्ताला खांद्यावर बसून बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
नेमकी प्रहारचं काहीतरी ठरलं.